राजकारणाशी देणं घेणं नाही, आचारसंहिता लागण्यापूर्वी आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा manoj Jarange.
आहे आणि कायद्याच्या चौकटीत टिकेल असं आरक्षण आपण देणार आहोत, देऊ असं पण काही.
मराठा समाजानं सहकार्याचीच भूमिका घेतली. साहेब, ही साधी सोपी गोष्ट नाही, एक वर्षापासून लढा सुरू आहे. उलट सरकारला वाईट वाटायला पाहिजे, मग शिंदे साहेबांना सुद्धा हे वाईट वाटायला पाहिजे की एक वर्षापासून लढा सुरू आहे आणि एवढ्या मोठ्या लाखानं महिला जनता रस्त्यावरती आहे, त्यांना ही गोष्ट वाईट वाटायला पाहिजे आणि मराठा समाजाचं ओबीसीतलं आरक्षण तातडीनं दिलं पाहिजे, कारण ते चौकटीत टिकणार आहे. मराठा आणि कुणबी 83 क्रमांकाला एकच, त्याची फक्त अंमलबजावणी करायची, कारण ते चौकटीत बसतंय कायद्याच्या, टिकणारं पण हे आणि मराठ्यांचं हक्काचं पण आहे. बाकीच्या जाती नसून सुद्धा ओबीसी आरक्षणात गेल्या 350-400 जाती, मराठा पहिल्यापासून 83 क्रमांकाला. मग मराठ्यांची पोटजात कुणबी होती ना, बाकीच्या पोटजाती उपजाती म्हणून आरक्षणात चालल्यात, मराठ्यांचे का जात नाही? 83 क्रमांकाला आम्ही असून सुद्धा अंमलबजावणी करायची, तरी पण तुम्ही सहकारी आता याच्यापेक्षा किती करायचे? फडणवीस साहेब काम करू देत नाहीयेत बाकीच्यांना, परंतु जाऊ दे आता, त्यात आम्हाला पडायचं नाही, राजकीय भाषा आम्हाला बोलायची नाही आणि आम्ही बोलणार पण नाही. फक्त आमचं म्हणणंच एवढं आहे का आता तुम्हाला संधी, आम्ही आमचं आमरण उपोषण कठोर करून इथं जीवाची बाजी लावली आता. आमचा हा खूप खडतर प्रवास आहे. आता आमरण उपोषण म्हणजे माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून पुन्हा सुरू केले आणि आम्ही सरकारला संधी दिली की मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, नसता पुढे मग आपल्या नावाने आरडत बसायचं नाही, हे काय झालं म्हणून पाडापाड्या झाल्यात का पुढं उभा केलेत का काय, मग बोंबलायचं नाही पुन्हा. हे फडणवीस साहेबांनी आता समजून घ्यायचे.
पाटील, ज्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही त्यांना तुम्ही जाब विचारणार नाही का, असा एक सवाल केला.
नाही, मी आताच सांगितलं ना तुम्हाला, मला राजकीय आता बोलायचंच नाही. मी त्यांच्या प्रश्नावरती पण उत्तर दिलेलं नाही. मला कोणी काही म्हणलं रोज तरी मला राजकीय आता बोलायचंच नाही. काय केलंय कोणी आणि काय नाही केलंय कोणी. आता आम्ही संधी दिली, तुम्ही अंमलबजावणी करा, फायदा फायदा करताय. आता जो काम करील आणि करणार नाही, जो जनतेचा फायदाच करणार नाही त्याला जनता कसं काय सोडील? तुम्हाला जर सत्तेत असून फायदाच करायचा नाही जनतेचा, तुम्हाला कोण सोडेल?
पाटील यांनी असं सुद्धा म्हटलं की सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याबाबत आम्ही अंमलबजावणीच्या तयारीत आहोत. त्याच पद्धतीने सगळ्या सोयऱ्याचा कायदा असेल किंवा त्याचबरोबर जे जरांगे पाटील यांनी मागणी केलेली की गॅझेट बाबत सुद्धा आमचं कामकाज सुरू असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे, त्याबाबत कुणी गैरसमज करून घेऊ नये असंही त्यांनी म्हटलं.
मराठा समाजाला आचारसंहितेच्या आत या सगळ्याचे सगळ्या मागण्याची अंमलबजावणी पाहिजे, सगळ्या सोयऱ्यासहित आमच्या व्याख्येप्रमाणे ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं.
आरक्षण संदर्भात आमची भूमिका स्पष्ट आहे. आमची भूमिका दुप्पटीने, मात्र जे आम्ही वचन दिले ते पूर्ण करणार.
ठीक आहे ना, मग बसलो ना आता उपोषणला. समाजाला दिसतंय कोण करतंय कोण नाही करत. तुम्ही समाजाच्या सगळ्या मागण्या द्या, समाजाचा फायदा करा. समाज उघड्या डोळ्यानं बघतोय समाजाचा फायदा कोणी केला. आम्ही तुम्हाला संधी दिली, आता आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही माझ्या समाजाला नाही. आणि जर याच्यानंतर फडणवीस साहेब नाही केलं ना आता, तर भाजपमधला मराठा सुद्धा विरोधात जाणार आहे किंवा फडणवीस साहेबच दोषी, हा जाणून बुजून मराठीचा वाटोळा करायला निघाला. शेतकरी सामान्य सगळ्या पक्षातला मराठा तर बाजू जाणार जाणार, भाजपातला गरीब सुद्धा म्हणणार आहे की आता उपोषण करून संधी दिली की आम्हाला राजकारणात जायचं नाही म्हणून जाहीर सांगितलंय मनोज जरांगे पाटलांनी, तरी फडणवीस साहेब जर देणार नसतील आणि तिसरेच प्रश्न विचारणार असले तर फडणवीस साहेब जाणून बुजून करतायत, याला दोषी फक्त फडणवीस साहेबच आहे. मराठी सगळेचे सगळे एकतर्फी स्वतःच्या मुलासाठी फडणवीस साहेबांना दोष देणार आहे आणि हे त्यांनी करू नये. आता फडणवीस साहेबांनी आता पापाच्या पारड्यात त्यांनी बसू नये, दोषीच्या पारड्यात त्यांनी बसू नये. त्यांनी मराठ्यांची सगळ्या अंमलबजावणी करावी मागण्याची. मला आणि माझ्या समाजाला राजकारणाचं देणं घेणं नाही हे जाहीर सांगतो फडणवीस साहेबांना, नसता नंतर बोंबलून देणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.